या मैदानातील 45 सुटला आणि 45 मध्ये एक बाद झाला, दुसराही बाद झाला की काय. सुंदर अशा दोन गाड्यात लढत चालाय. आड्याल देखील सुंदर अशी गाडी पळते. 2 नंबर तासाच्या भैया ड्रायव्हर कचरेवाडीकरांचं निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक 45चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी मारुतीराया प्रसन्न समाधान भैया मित्रमंडळ गिरवी या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा भैया ड्रायव्हर कचरेवाडीकरांचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गिरवीकर आपल्या बैलांची नावं सांगून जायचं आहे. चेतक आणि रायबाची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. आता जी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली त्याबद्दल भैया ड्रायव्हर समाधान भैया मित्रमंडळ यांच्याकडून भैया ड्रायव्हरसाठी 500 जवळ ऑनलाईन आपलं ऑनलाईन चेक करा आणि समालोचन करताना 100चे नाम आहे, त्यांचं मनपूर्वक धन्यवाद.